आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, मर्दासारखं लढा, मैदानात उतरून लढा, शंडासारखं लढू नका. निवडणूक ही लोकशाहीचा एक महत्वाचा भाग आहे. भाजपवाल्यांनो, तुमच्यामध्ये निवडणूक लढण्याची धमक नाही का? किंवा लोकशाही पद्धतीने निवडणूक झाल्यास त्यामधून तुम्ही निवडून येणार नाही याची तुम्हाला शाश्वती नाही का? किंवा तुम्ही सात वर्षात जे तुमचे काही तथाकथित विकास कामं केले असतील त्यावर मतदान मागण्याची तुमच्यात हिंमत नाही का? का म्हणून ज्या विरोधकांनी अर्ज भरले आहेत त्यांच्यावर प्रेशर करून, धमक्या देऊन, पैशांचा आमिष दाखवून, दडपशाही करून का म्हणून तुम्ही त्यांना माघार घेण्यास भाग पाडताय? एक काम असंच करा ना, मग सर्व इच्छुकांना एका मैदानात बोलवा आणि बोली लावा, ऑक्शन करा. पन्नास लाख, साठ लाख. धुळेकरांना मतदानाचा अधिकारच ठेवू नका. जो जास्त पैसे देईल त्याला नगरसेवक घोषित करून टाका. गेल्या वर्षामध्ये लोकांना जो मालमत्ता कर आकारला गेला त्याच्या बाबतीत तुम्ही का कधी बोलला नाही? ते ज्या लोकांनी त्यावेळेस नगरसेवक होते, ज्यांनी ठराव मांडून मालमत्ता कर दहा टक्क्यांनी वाढवला, तेच लोक आज भाजपमध्ये येऊन तिकीट घेऊन उभे आहेत. आज मालमत्ता करामुळे किती लोकांना भुर्दंड बसला आहे. धुळेकरांना माझं खरं आव्हान आहे की भाजपला मत करताना दहा वेळा विचार करा. त्यांनी ज्या पद्धतीने पैशांचा काळाबाजार चालवला आहे तुम्ही विचारही करू शकत नाही. हा जो पैशांचा पाऊस आहे हा कुठून आणणार, कुठून वसूल करणार? हे महानगरपालिकेतून, आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मग आहेच तुम्हाला या ना त्या प्रकारचे कर लावून तुमच्याकडून पैसे वसूल करणार. संबंधित यंत्रणेवर धाक बसण्यासाठी तिथे नगरसेवक गेले पाहिजे, ना की त्यांच्या गळ्यात गळ्यात हात घालून तुझा बी खिसा फुल, माझा बी खिसा फुल अशा पद्धतीने वागले पाहिजे. प्रश्न मुळात इथंच येतो. मतदान ज्या पद्धतीने विकत घेऊन निवडून येतात लोक, त्याच पद्धतीने आज जे उमेदवारांनी अर्ज भरले आहेत त्यांना विकत घेऊन स्वतः घोषित नगरसेवक होऊन जात आहेत. पाच वर्षातून एकदाच येईल हे पैसे देणार, पैसे घ्या पण यांना मतदान करू नका. तर यांना धडा शिकवा. जो पैसे वाटेल त्याचे पैसे घ्या पण त्याला मतदान न करता जो तुमच्यासाठी, जो जनतेसाठी लढत असतो त्याला मतदान करा आणि त्याच्या माध्यमातून प्रभागाचा विकास करून घ्या. पैसे वाटणारा दोन पाच हजार देणार, परंतु पाच वर्षात तुमच्याकडून ह्या ना त्या पद्धतीने इतके वसूल केलेले असतात की त्याच्या पुढे दोन पाच हजार काहीच नसतात. म्हणून पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी, तुमच्या संधीसाठी जो खरा भांडणार आहे त्यालाच तिथे पाठवा आणि यांचा माज उतरावा. सात वर्षात जे पेरलंय ना ते बाहेर काढण्यासाठी तुम्हाला विरोधकांना तिथे नगरसेवक म्हणून पाठवावंच लागेल. नाहीतर आज जी सव्वीस टक्क्याची छत्तीस टक्के मालमत्ता कर तुम्हाला लावलाय ती उद्या पन्नास टक्के प्लस झाल्याशिवाय राहणार नाही. इतर जे सतरा अधिक अधिक कर लावलेत त्या करांचा तर काही संबंधही नाहीये, पण त्या बाबतीत एकही जण बोलत नाही.
या सर्वातून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल ना, तर तुम्हाला मतदानाला विचारपूर्वक मतदान करावं लागणार आहे. ह्या भाजपने अशा पद्धतीने लोकशाही तुडवण्याचं काम चालवलेलं आहे. म्हणून धुळेकरांना नम्र आव्हान आहे माझं की मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा, आता नाही तर कधीच नाही. आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, मर्दासारखं लढा, मैदानात उतरून लढा, शंडासारखं लढू नका. निवडणूक ही लोकशाहीचा एक महत्वाचा भाग आहे आणि लोकांचा मतदानाचा अधिकार त्यांना राहू द्या, त्यांच्याकडून तो हिरावून नका घेऊ. कोणाला जिंकवायचं, कोणाला हरवायचं, कोणाची सत्ता आणायची हा निवडण्याचा अधिकार हा मतदारांचा आहे, तो धुळेकरांचा आहे, तो तुमचा नाहीये. धुळेकर बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा आणि मतदान बजावताना सर्व गोष्टींचा विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.